काय बाई, लय डोक्याला ताप झालाय आणि काय सांगायचं, असं डोकं भयान दुखा लागले. एक त्रास नशिबाला नवरा दिलाय आंधळा. काय सांगायचंय आणि काय नाही, करून करून जीव नुसता झिट झालाय माझा. जाऊन कुठतरी जीव देऊ वाटाले मला तर आता. इतका वैताग आलाय जास्त. कुठं जाऊन बसलेत काय माहिती अजून दिसना इसं पण लय डोक्याला ताप माझ्या.
पूजा
आले बघा, झालं सुरू.
ए पूजा,
कशाला आलाय?
कुठं आहे तू? दिसत पण नाही मला इथं.
डोळे असले तर दिसेल की. काय पाहिजे तुम्हाला आता?
पाणी प्यायचं होतं बाय जरा मला. कुठं आहे तू इथं? दिसत नाही.
हा आले की चपचत चपचत बसा इथं.
पाणी आण जरा प्याला.
हम्म खुर्ची आहे माणसं दिलं ढकलून.
पाणी आण की थोडं प्याला ग, ताण लागली मला. बघा आंधळा असण्याचे किती अपघात आहे.
धरा डोसा. काम कमी आहे इथं. जे अजून आमच्या जीवाला ताप. गिळत असेल का नाही?
नाही आताच भुका नाही ती, जेवतो थोड्या वेळानं.
मोकळीच आहे तर माणसं मोडवर सगळं करायला ह्यांच्या.
त्या देवानं पाहुण्याच्या वाटणीचं मला नेलं असतं तर बरं झालं असतं.
तुम्हाला कशाला अजून म्हणाला बायकोच्या कारण मेला म्हणून. मलाच नेला असतं लय पाप पटला असतं. वैताग आलाय करून करून. देवा देवा.
आलो मी इथनं जाऊन जरा.
हम्म दिसतंय का इथनं तिथनं? पड चला. गेले गेले जातो मग जातो. डोक्याला ताप.
पूजा
हा
कुठं आहे तू? दिसत नाही.
डोळे असले तर दिसेल की.
काय दिसणार अलीकडे. हम्म पड चला पड चला.
कुठं आहे तो? दिसत नाही काय नाही लागलं नाही.
हं इथं हा इथं सांगितलं तर पड चला म्हणून दिसत नाही तर बसा की एका जागी देवा देवा करत. बघू काम नाही ते काम ठेवताय अजून वाढून आम्हाला काय नाही लागलं. देवा उचल बाबा एकदाच मला आज लोकांना वाटेल मला लागले नवरा आंधळा घातला म्हणून असं म्हणायला लागली काय.
पूजा कुठे गेली काय?
काय एका जागी तिथं बसा की एका जागी.
भुका लागल्यात मला, जरा जेवायला दे की.
हम्म लागलं वाटतं लगेच काम ना धंदा. बरं खाता तरी जाते जिरते पोटातलं. झालं नाही स्वयंपाक बिपाक काय अजून?
तू वसकून का ग बोलत असते सारखं मला? मी किती गोडीनं बोलतोय तुला.
हम्म
नको असलं तर सांग, जातो आजच्यापासून घर सोडून, तर राहत नाही तुमच्यापाशी.
हम्म तुमच्यापाशी राहत नाही लोकांनी म्हणाला बाई घराच्या बाहेर काढलं म्हणून.
जातो आता घर सोडून, राहत नाही इथं.
बसा गपचूप इथं, स्वयंपाक व्हायचा आहे अजून. सरका तिकडं.
तीन वाजल्या तरी स्वयंपाक करते तू, कसलं असलं स्वयंपाक करते.
हम्म एक लागतं इथं. बसा खाली अजून पड चला. बया खवया का गेली ती अजून आले नाही तर. खरं बिरं तर घर सोडून गेले का नाही बया? काय करावं काय नाही या माणसाला. कुठं पडलं केलं हात बीत मोडला केला जीवाला घर चढून टाकल्या माणसाने तर. लयच ठिसकली मग काल त्यांना. एवढं ठिसकायला नाही पाहिजे होत. कसं करावं आणि काय नाही. जाऊ दे बाई, हुडकाला जावं आता कुठं तरी सरका जाऊन जरा बघते तर बाहेर जरा कुठे.
तर मित्रांनो, आमचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
नक्की कमेंट करून सांगा काय.
म्हणजे एक कथा होती ती माध्यमातून तुम्हाला सांगायचं होतं की एखाद्या व्यक्तीवर ती परिणाम झालेला असतं किंवा त्याच्या म्हणजे मजबुरीनं डोळ्याचे किंवा हाताचे किंवा पायाचं काहीतरी झालेलं असतं, तर त्याची वागणूक कशी असते ती दाखवण्याचा प्रयत्न केला मी. जर का एखादा व्यक्ती पैसे कमवत असेल, सगळं असेल, तरच त्याला या समाजामध्ये किंमत आहे. आणि जर का त्याचं म्हणजे त्याच्यापासून उत्पन्न नसेल तर त्याची घरामध्ये वागणूक कशी असते ती तुम्हाला या माध्यमातून दृष्टिकोन आहे.
हा सांगण्याचा दृष्टिकोन आम्ही व्हिडिओ करण्याचा प्रयत्न केला.
तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि जे कोण आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करू आम्ही. घेऊ एक छोटासा ब्रेक, पुन्हा भेटू एका नवीन.
नमस्कार.